जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया आत्ताची आगळी वेगळी बातमी. भाऊ बहिणीला एका मजबूत अशा बंधनात बांधणारा आणि बहिणीचे सदैव रक्षण करण्याची प्रेरणा देणारा असा रक्षाबंधनाचा सण नुकताच पार पडला. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आवर्जून आपल्या भावाच्या घरी येते किंवा भाऊ आपल्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी आवर्जून जात असतात. हा झाला भाऊ आणि बहिणीचा विषय. आता ज्यांना भाऊ नाही अशा बहिणींनी नेमकं काय करावं? तर ह्या सर्व बाबींवर पर्याय म्हणून एका लहान चिमुकलीने आपल्या लहान बहिणीला राखी बांधून हाच माझा भाऊ आणि हीच माझी बहीण असा जगावेगळा संदेश आम्हाला दिला. यावल तालुक्यातील कोडन्हावी येथील मोतीलाल सोळुंके यांची ही कन्या आहे, जिचे नाव नूतन मोतीलाल सोळुंके आहे. हिने आपल्या लहान बहिणीला अर्थात पिहू मोतीलाल सोळुंके हिला राखी बांधली आणि आपल्या बुद्धिमत्तेने एकदा सिद्ध केले की जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त ती शक्य करण्यासाठी आपल्यामध्ये धमक असावी लागते. फारुख शाह नोमानी यांची रिपोर्ट.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नूतन मोतीलाल सोळुंके. आज रक्षाबंधन आहे. मला भाऊ नाही तर काय झालं, मी माझ्या बहिणीलाच भाऊ समजून राखी बांधणार आहे आणि सदैव मी तिच्या पाठीशी राहणार आहे.